हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार, त्यामुळे सर्वच ठिकाणी आज गडबडच बघायला दिसत होती. म्हणजे जेव्हा मी बाहेर आवरायला आले तेव्हा प्रत्येक कोण तुळशीला पाणी घालत होतं, तर कोण वरांडा वगैरे साफ करून घेत होतं. म्हणजेच वातावरण जे होतं सकाळचं एकंदरीत एकदम प्रसन्न आणि सर्व तयारीला लागल्याप्रमाणेच. कुठलाही देवपूजा असू दे, कार्यक्रम असू दे, छोटा असो किंवा मोठा, उत्साह मोठा असावा. तर आता इथे मी उठल्याबरोबर पहिलं झाडांना पाणी घालायला घेतलं, कारण पाणी खूप टाकी वाया चालली होती. म्हटले ॲटलिस्ट तोपर्यंत झाडांना पाणी तरी घालून घ्यावं. आणि त्याच्यानंतर आता इथे झाली होती माझी सकाळच्या कामाला सुरुवात. दिवसभरामध्ये बरीचशी कामं होती, म्हणजेच पूजा म्हटलं तर घरातलं झाडून पुसून ह्या सर्व गोष्टी आल्या. दुसरं असं की दोन तीन दिवस माझे ब्लॉग आले नव्हते, तर त्याचं पण एक कारण आहे, कारण माझा मूडच ऑफ होता. असं म्हणतात ना, कुठलीही गोष्ट असेल तर जास्त ठरवून ठेवू नये, असं करायचं तसं करायचं, जेव्हा होईल तेव्हा होईल असं ठरवावं. म्हणजेच मी बोलत आहे माझ्या ॲनिव्हर्सरीविषयी. त्यामुळे माझा खूप जास्त मूड डिस्टर्ब होता, अजिबात व्हिडिओ काढण्याची इच्छा नव्हती, त्याच्यामुळे दोन तीन दिवस ब्लॉग आलेच नाही. आणि आज ते कालपासून ब्लॉग शूट करायला घेतली. तीन दिवस ब्लॉग कुठला नाही शूट केलं ना कुठलं एडिटिंग केली, तर त्याच्यामुळे खूप दिवसापासून एक्साइटमेंट होती. म्हणजेच जवळजवळ पाच महिन्यापासून माझं प्लॅनिंग चाललं होतं की पाचवी ॲनिव्हर्सरी असं करायचं तसं करायचं, ह्या सर्व गोष्टी. दुसरं असं की गिफ्टचं गिफ्टवर मी खूप असं म्हणजे त्यांच्यासाठी अनएक्सपेक्टेड सरप्राईज गिफ्ट वगैरे म्हणजे तयार करून ठेवलं होतं, पण ऐन मोमेंटला वेगळंच काहीतरी झालं होते, काहीतरी फॅमिली इश्यूज, त्यामुळे ॲनिव्हर्सरी पण सेलिब्रेशन नाही झाली म्हटलं तरी चालेल. तर असं पूर्णपणे मी तर दिवसभर झोपून काढला पूर्णपणे नर्वसमध्ये. तर असं तर त्यामुळे तीन दिवस व्हिडिओ आली नव्हती. आणि आता इथे गुरुवारची सकाळची तयारी, तर सर्व झाडून वगैरे काढलं, झाडांना पाणी मारलं आणि नेहमीप्रमाणे वरांडा वगैरे साफ केला. त्याच्यानंतर कपडे घरातली कामं केली आणि मार्केटला गेले, कारण पूजेसाठी लागणारं जे साहित्य होतं तर ते आणलंच नव्हतं, आदल्या दिवशी तयारी झालेलीच नव्हती, म्हणून सकाळची थोडीशी गडबड गोंधळ. आता प्रत्येकाची पूजा मांडणीचा टाईम वेगवेगळा असू शकतो, तर आम्ही कोणत्या टाईमला पूजा मांडतो तर ते तुम्हाला पुढे सांगेलच, दिसत असेल. शेजारी आरवी पण उठली होती. सर्व चकाचक क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर आता इथे घेतली होती वरांड्याची उंबरड्याची पूजा करण्यासाठी. वरांडा साफ झाल्यानंतर तरी ते हळदीचं लेपन करून घेतलं. मार्बलचा व उंबरठा असल्यामुळे त्याच्यावरती लेपन हे व्यवस्थित बसत नाही, म्हणजेच असं हिरवडल्यासारखं दिसतं. याच्या खूप आहे की ओ करून घ्यायचा उंबरठा, पण आता कधी योग येईल तर तेव्हा करेलच. तर असं तर आता इथे दोन्ही साईडला स्वस्तिक काढून घेतली, तर अशी छोटीशी उंबरठ्याची पूजा करून घेतली. आणि आजचा दिवससुद्धा माझा मूड ऑफ होईल अशी गोष्ट घडली. आता ती काय तर पुढे समजा, ब्लॉग कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजेल.
मार्केटमध्ये जाऊन आले. मार्केटमध्ये जरा काम होतं, पूजेचं साहित्य पण आणायचं होतं, तर ते आणले. आता वाजले साडेचार वाजले असेल. आता पूजेची मांडणी करून घेते आणि त्याच्यानंतर पुढची तयारी करते. तर बरंचसं साहित्य आणायचं होतं पूजेचं, इतर काही एक छोटंसं दुसरं काम पण होतं, तर ते पण केलं. दोन गाऊन आणलेत, खूप दिवसांपासून चाललं होतं गाऊन आणायचे. आणि टॉप आताशी फायनली फिटिंग करून घेतले. पहिल्यांदा आज हा टॉप घातलाय, आता दररोज नवीन एक एक टॉप घालणार तो. किती दिवस झाले आणले आणले पण फिटिंगमुळे राहिलं होतं. तर तेच पाहत होती काय काय सामान काढून ठेवले. सासूबाईंनी बाकीचं मुखवटे वगैरे काढून ठेवले गेले वर्षीचं आमचं. आणि मला ते पाहायलाच भेटले नाही स्टॉल, म्हटले लास्ट गुरुवारी पाहता येईल, कारण ऑलरेडी खूप जास्त लेट झालं होतं, तर त्याच्यासाठी. तर चला पूजेची मांडणी करून घेते, म्हणजे पुढे स्वयंपाक पण करावा लागेल लवकर, तर त्याच्यासाठी. तर गेल्या वर्षी आणलेला मुखवटा दाखवते. ते आंब्याची डहाळी आणून ठेवलेली आहे, हे ग्रीन कलरचं वस्त्र, आणि त्याच्यानंतर हा गेल्या वर्षी आणलेला मुखवटा. अरे यार, आता इथे ऐन मुमेंटला मुखवट्याची परिस्थिती पाहिली. जेव्हा डायरेक्टली कॅमेरा हातामध्ये घेतला मला काहीच आयडिया नव्हती. मुखवटा मी दिला होता सासूबाईंकडे ठेवण्यासाठी, म्हटले माझं ठेवणं काही व्यवस्थित नाही, तुम्ही व्यवस्थित ठेवचाल तर त्या हिशोबाने. आणि आल्यानंतर त्या मला म्हटलं की बघ तिथे मुखवटा वगैरे ठेवलेला आहे ना. आता मार्केटला जाऊन आले होते तर मला किती टेन्शन आलं होतं, मी हे शब्दच सांगू शकत नाही. खूपच बॅड फिलिंग आला अचानक. आता पाहिलं तर तुटलाय पूर्णपणे. आता काय करावं, खूप खराब वाटलं. गेल्या वर्षीच आणला होता एकतर, व्यवस्थित न ठेवलेला परिणाम झाला. सासूबाईंनी ठेवला होता. आता मी इथे आले घेण्यासाठी, जो अवेलेबल असेल तो घेते, पर्याय नाही आता माझ्याकडं. पाहू कोणते कोणते तर ते. हा, तर मला पूजेची मांडणी करायची होती आणि माझ्याकडे एवढाही टाईम नव्हता की मग मार्केटला जाईल. तर आमच्या जवळ शॉप आहे सुगंधालय, तर त्याच्यामध्ये गेले, म्हटले पाहू. जेवढे तिथं काउंटरला दिसत होते तेवढेच मुखवटे तिथे अवेलेबल आहेत, कारण की जसं मार्केट तसं मटेरियल ठेवलं जातं. तर नशीब दोन तीन का होईना होते, पण मला माझा पहिला मुखवटा तुटल्यामुळे माझी अक्षरशः इच्छा झाली होती पूजेची मांडणी करण्यामध्ये किंवा पुढे काय करण्यामध्ये असा इंटरेस्टच राहिला नव्हता. मी जो आणताना खूप विचारपूर्वक आणला होता, खूप सुंदर असं त्याचं रेखीव नाजूक चेहरापट्टीचा मुखवटा मला आवडलेला. आणि इथे फक्त दोन तीनच ऑप्शन होते, ते बाकीचे तुम्ही पहिलेच नको म्हटले. त्याच्यामध्ये हे दोन बाजूला काढले आणि मी ते दोघांमध्येच डिस्कशन चाललं होतं की कोणता मुखवटा घेऊ म्हणून. तर हा होता पण पूर्णपणे गोल्डन होता आणि ह्याच्यामध्ये थोडासा म्हणजे छान वाटत होता समोरून पिंक वगैरे असं, तर म्हटले हाच घ्यावा. आणि त्याच्याबरोबर इथे ते त्यांना वस्त्र आहे, तर ते पण सुंदर सुंदर होते. पहिला मुखवटा होता तो तर त्याला ग्रीन कलरचे जास्त डायमंड होते, त्यामुळे त्याला ग्रीन घेतलं होतं. आणि ह्याला पिंक कलर म्हटले जास्त उठून दिसेल तर त्याच्यामुळे. तर नशिबाने की इथं अवेलेबल झाला, गॅरंटी खूप कमी होती की असेल म्हणून, पण वेळेत ते तरी का होईना भेटलं. पण जो घरामध्ये होता तो तुटल्यामुळे कुठलाच मूड राहिला नव्हता करण्याची, पूर्णपणे इच्छा मोडून गेली होती. तिथून मुखवटा घेतला आणि आता आली होती ती पूजेची मांडणी करण्यासाठी. पूर्णपणे मूड ऑफ झालं म्हणतं ना तर तसं झालं. तर सासूबाईंना विचारलंसुद्धा, पण आता वाद करण्यामध्ये सुद्धा काही अर्थ नव्हता. कारण माझी आई म्हणते कुठलाही माणूस चुका ह्या जाणून बुजून करून करत नाही, ह्या चुका ह्या चुकूनच घडल्या जातात. त्याच्यामुळे एखाद्याला त्याच्यावरती सारखं सारखं मनस्ताप देण्यापेक्षा ती चूक बाजूला सारून त्याच्यावरती पर्याय काही निघतोय का तर तो बघावा. तर मी कुठंतरी हाच विचार इथे अंमलात आणला. म्हणजेच सासूबाईंचंच नाही, जेव्हा आमच्याही हाताने सुद्धा घरी काही तुटायचं फुटायचं तेव्हा आई तेच म्हणते, कोणालाही असं वाटत नसतं की आपल्या हाताने ही गोष्टी फुटावी, पण चुकून एकदा होऊन गेलं की त्याला पर्याय नसतो. तर असं तर त्याच्यामुळे आता इथे घेतली होती पूजेची मांडणी करण्यासाठी लागणारं जे साहित्य होतं ते घेऊन आले होते. नॉर्मली मला वापरण्यासाठी गाऊन वगैरे घ्यायच्या होत्या, दुसरं असं पूजेचं साहित्य. आणि मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळे मोबाईल घरीच ठेवून गेले होते. म्हटले येईपर्यंत चार्जिंग होऊन बसेल तर त्याच्यासाठी. तर आजचा हा छोटासाच ब्लॉग, उद्यापासून रेग्युलर ब्लॉग येतील. एवढे दिवस माझे ब्लॉग काढण्याची इच्छाच झाली नाही, सांगितली कशामुळे. तर आता इथे पूजेची मांडणी करायसाठी घेतली. मुखवटा व्यवस्थित नारळाला लावून घेतला. आमच्या घरामध्ये पहिली जी पूजा मांडायची म्हणजेच माझ्या आईच्या घरी पण आणि इथे पण सासूबाईंचे तर दोन तीन वर्ष पाहिलं, नॉर्मल नारळ नारळाला नथ वगैरे घालायची किंवा जे काही मेकअपचं साहित्य असतं देवाचं तर तेच घालायचे आणि त्याच्यानंतर पूजेची मांडणी केली जायची. तर असं पण आता म्हणजे सर्वांचं पाहिलं की अशा प्रकारे मुखवटे वगैरे लावतात, साडी वगैरे घालतात, मग मला पण असं वाटलं की कुठंतरी आपण पण करावं. छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि कुठंतरी मनाला शांतीसुद्धा वाटते. रेग्युलर घरातली तीच कामं तेच जेवण, त्याचा कुठंतरी कंटाळा येतो आणि कधीतरी वेगळेपणा म्हणून. दुसरं असं की एक गोष्ट मला इथे एक आठवते की म्हणजे जेव्हा मी लहान होते खूप दिवसांपूर्वी की बऱ्याच ठिकाणी असं झालं पण होतं की नारळाला नारळ हा म्हणजे लेडीज नाही तर त्याला नथ कशी घालता, वेणी कशी लावता, तर खूप ठिकाणी असं की फक्त नारळ तसाच ठेवला जायचा आणि तशीच पूजा केली जायची. तर काही दिवस माझ्या आईने सुद्धा बंद केलं होतं की नारळाला म्हणतात ना की जो देवीचा साज आहे तर तो चालत नाही असं. तर आता सगळेच करतात, त्यामुळे ह्याच्या मागचं शास्त्र मी शोधत बसले नाही. तर जसे बाकीचे पूजा मांडतात तर त्याच पद्धतीने पूजा मांडतात. आता इथे माझी बऱ्यापैकी पूजा मांडून झाली होती. पाट वगैरे मांडला, पाच फळं म्हणावी अशी पूजा मांडावी असं पण माझा मूड राहिला नव्हता, कारण जे माझं मुखवटा होता तो तुटल्यामुळे मी एकदम सायलेंट झाले होते. पण कुठेतरी देवाचं काम असल्यामुळे पूजा करण्यासाठी घेतली. सासूबाई म्हणत होते की तू एक काम कर, त्याला चिटकून, पण म्हटलं चिटकवलेलं कसं काय आपण लावायचं म्हणून, कारण कधी आपण फुटलेली मूर्ती फोटो पूजत नाही तर मग तो मुखवटा तरी कसा काय वापरायचा.
तर आता माझी पूजा वगैरे मांडून झाली, आता स्वयंपाकाला घेते आणि उंबरट्याची पण पूजा झाली. तर त्याच्यानंतर स्वयंपाक राहिलेला सासूबाई वाचन करतील. तर इथे दोघे जणी बघा एकमेकांना मारतात, खेळतात खेळतात आणि मारतात. अरे मच्छर चावतात. फुल कपडे घाल ना, थंडी वाजते. पूजेची मांडणी करून झाली, म्हटली पाहूया दोघे जणी काय खेळतात ते, कारण एकमेकांना खूप जास्त मारतात, एकच वयाचे आहे. पहिल्यापासून माझे ब्लॉग पाहत असाल तर माहीत असेल माझ्या नंदेची मुलगी, म्हणजे बरेच जण विचारतात, फक्त दोघींमध्ये दहा दिवसांचा फरक आहे, ते आरवीपेक्षा दहा दिवसांनी मोठे, नाहीतर एकसारख्याच वयाचे आहे. आणि एकसारख्या वयाची मुलं दोन्ही एकत्र खेळायचे म्हटलं तर खूप अवघड. जी गोष्ट एकाला हवी असते तीच दुसऱ्याला हवी असते, मग भले ती सेम का असे ना. तर असं तर इथे त्यांना नादवण्यासाठी चाललं होतं. थोडा वेळ म्हटलं ह्यांच्याशी थोडासा टाइमपास करावा आणि त्यानंतर पुढची कामं करावी. दोघी मस्त खेळण्याचा आनंद घेतात. काय बाबू, काय म्हणते तू? हाय म्हणते. आणि साऊ तू नाही म्हणणार? Out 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 out. Hi बोल, हाय. चला बाय बाय, आता स्वयंपाक करते.
Out out out.
आता इथे सासूबाईंनी घेतलं होतं पुस्तक वाचण्यासाठी. त्या दोघींकडे थोडंसं नजर टाकून आले. मामा त्यांच्यासोबत होते म्हणून आतमध्ये आले. आता इथे स्वयंपाक करण्यासाठी घेतला होता. सासूबाईंचा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचा उपवास. तर एक साईडला भात लावला होता आणि एक साईडला कुकर लावला होता. तर स्वयंपाकाची तयारी चालली होती.
लागली आहे स्वयंपाकाच्या तयारीला. कुकर झालाय, भात करण्यासाठी ठेवलाय. आरवीनी सारखी भांडणं करते मध्ये मध्ये.
इथे स्वयंपाक करण्यासाठी घेतला. एक साईडला पीठ मळून ठेवलं होतं, कुकर झाला होता, भात झाला होता आणि आता इथे भाजीची तयारी करण्यासाठी घेतली होती. तर सासूबाई म्हटल्या की दे म्हणून मी तुला मदत करू लागते, पटकन चपात्या करून घेते, कारण दिवसभर त्यांनी फराळ काहीच केला नव्हता, त्याच्यामुळे खूप जास्त भूक लागली होती. तर त्यांनी ते चपात्या करून द्यायला सुरुवात केली. तर अशी माझी पूजेची मांडणी करून झाली, पूजा वाचून झाली. आता प्रत्येकाच्या इथे पूजेचा मांडणीचा टाईम वेगळा असू शकतो पुस्तक वाचण्याचा. म्हणजेच आता मी आमच्याच इथे पाहते, काही जण सकाळची पूजा मांडतात, आरती करतात, जी कथा आहे तर ती वाचली जाते. त्याच्यानंतर काही जण दुपारचे पण करतात. पण मी आईच्या घरी पण पाहिलेलं आहे की संध्याकाळचा लक्ष्मी येण्याचा टाईम आहे, तर त्यावेळेस पूजेची मांडणी करून म्हणजे पाच वाजता पूजेची मांडणी केली जाते. त्याच्यानंतर सहा ते सात आपण म्हणतो ना सायंकाळचा लक्ष्मी येण्याचा टाईम, तर त्यावरती पुस्तकाची त्यावेळेस पुस्तक वाचण्याचा टाईम ठरवला जातो. म्हणजेच तर आता प्रत्येकाच्या इथे वेगळं असू शकतं. तर तुमच्या इथे कोणत्या टाईमला मांडणी केली जाते किंवा कोणत्या टाईमला पुस्तक वगैरे वाचलं जातं तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर नैवेद्य दाखवला आणि आता इथे सर्वांनी जेवण करण्यासाठी घेतली. इथे बघा ह्या दोघींचा तोच खेळ चालला होता. ते जेवायला बसलेले असताना सारखेच त्यांना आवाज द्यायचे आणि म्हणायच्या की बुवा म्हणून, आणि छान वाटत होतं त्यांना खेळत असताना.
कोण बसलंय?
लहान मुलांचा आरवी ती आल्यामुळे मस्त मिळून गेले पूर्ण दिवसभर म्हटलं तरी ती माझ्याकडे आता नसते.
कोण लपून बसतंय तिकडे?
असाच तिचा दिवसभर चाललेला असतो दंगा खेळण्याचा.
काय हो? ओ त्यांच्याकडे बघा एकदा. आता डबल नका येऊ, जेवू दे त्यांना. झालं सर्व आवरून, किचन वाटा आवरून झाला, भांडी घासून झाले.
दे बाळा, दे तिला.
अशी गडबड आहे सध्या घरामध्ये.
अरे तू हुशार आहे ना, दे तिला.
लहान मुलं दोन एकसारखे व्हायचे असेल ना तर घरामध्ये पूर्ण ओरडा आरडा ते आणि मगपासून आवाज. तर पूजा पण आजची छान झाली, छान वाटते, लखलख करते मंदिर.
ए ये इकडे ये.
इथे ह्या दोन गाऊन आणल्या, आता त्या फिटिंग करून घ्याव्या लागतील. आवाज येतोय की नाही काय माहिती त्यांच्यामध्ये. एक कलर आणलाय, मला गाऊन मधल्या एवढ्या काही फारसं माहीत नाही, क्वालिटी कॉटन काय काय कशी घ्यायची, फक्त घेतली. ते म्हटलं तुझं तू बघ. हा एक कलर घेतला, हा त्यांना नाही आवडला. ते बोलतात ते हळू बोला. हा म्हणतं की खूप बटबटीत वाटतोय, खूप डार्क कलर आहे, पण मला डार्क कलर आवडतात. आणि हा एक घेतला थोडासा फेंट, ते म्हटले हराव दे. एकतर त्यांना गाऊन हा प्रकार आवडत नाही, पण आता सध्या आहे गरज, तर त्याच्यामुळे आणलंय. तर असं, तर आज ही छोटीशी केलेली शॉपिंग, खूप दिवस चालू होता आणायचं असं खूप कन्व्हिन्स केल्यानंतर त्यांनी केलं की अलाव, पण ते पण दिवसभर नाही वापरायचं असं. या दोघींचा गोंधळ इथे चाललेला आहे.
अरे बापरे, अरे तुझ्या आईला लागत नाही. आहे, थांब थांब थांब. ए दुसरं दुसरं ब्लँकेट घेऊ, ते बस.
तर अशी रडारड ओरडा ओरडा असते ती जेव्हा घरी येते तेव्हा, तर असा गोंधळ उडतो. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आता जरा थोडीशी फ्रेश होते, भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनल असे कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye bye.